CBD police स्टेशनमध्ये 22 जुलै रोजीची घटना आहे. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत या फिर्यादींना एका व्यक्तीने तंत्रविद्येच्या सहाय्याने मी तुमचे पैसे डबल करून देतो असं सांगून त्यांच्या फिर्यादी यांनी एका मध्यस्थीच्या घरी ही तंत्रविद्येची पूजा त्या आरोपींनी ठेवली होती. या पूजेमध्ये 20 लाख रुपये त्यास ठेवण्यास सांगितले आणि तंत्रविद्येच्या पूजा अर्चेमध्ये फिर्यादीला व्यस्त करून तिथून ते 20 लाख रुपये घेऊन तो आरोपी व्यक्ती पळून गेला होता. अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपण 309/25 हा फसवणूक व जादूटोणा अधिनियम 2013 अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या अंतर्गत सर्व चौकशी करता टेक्निकल ॲनालिसिस करून आपण याच्यामधले दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे सचिन भरत शर्मा उर्फ प्रेम सिंग आणि दुसरं आहे जयदीप दिनेश पामेचा. दोघेही राहणार पनवेल येथील असून या दोघांनाही आपण अरेस्ट केलेली आहे आणि हे जे 20 लाख रुपये आहेत हे 20 लाख रुपये देखील त्यांच्याकडून 20 लाख रुपयेपैकी 19 लाख रुपये आपण त्यांच्याकडून रिकवर केलेले आहे. एकच सांगेल की या बाबतीत नेहमी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं, तुम्हाला अवेअरनेस निर्माण केला जातो आणि आपल्या सरकारने याच्यासाठी कायदा देखील आणलेला आहे, महाराष्ट्र नरबळी व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013. त्याच्यामुळे विनाकष्ट पैसे डबल होणे किंवा कमी काळामध्ये पैसे डबल होणे अशा गोष्टी प्रॅक्टिकली शक्य नसतात. त्याच्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवर कुणी तुम्हाला या गोष्टी जर सांगत असेल की मी महिन्यामध्ये पैसे डबल करून देतो, 2 महिन्यात कुठल्याही पद्धतीने देत असेल तर ते अशक्य असतं. त्याच्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये आणि असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तात्काळ आपण पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार द्यावी.